Hello friends, study with BKP77 या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण एक न्यूज बघणार आहोत, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं आपण काय शिकलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील एका सामान्य कुटुंबातील, सामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्ती, त्यांनी एवढं मोठं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाचा परिणाम असा आहे की सरकारला त्यांचं म्हणणं मान्य करावं लागलेलं आहे. ठीक आहे, एका सामान्य घरातील, एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती एवढं मोठं आंदोलन उभं करतो, संघटित करतो समाजाला आणि आपली ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायला लावतो. ठीक आहे फ्रेंड्स, बघा एवढी जी गर्दी आहे ते एका सामान्य शेतकरी कुटुंबातील व्यक्तीने जमवणे हे आपल्या देशात प्रथमच होत आहे. ठीक आहे फ्रेंड्स, ही जी व्यक्ती आहे मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटील ही काय आत्ताच लगेचच्या लगेच उभारलेली नाही, यांनी भरपूर मोठा संघर्ष केलेला आहे. बघा, त्यांनी अखेरला आपला जो सगळे सोयरे नावाचा जो शब्द होता तो त्या आरक्षणाच्या कक्षेत घेण्यास सरकारला भाग पाडलेले आहे आणि शेवटी आपलं जे आंदोलन आहे ते आंदोलन स्थगित केलेलं नाही, ते आंदोलन चालूच राहणार आहे. जोपर्यंत त्याच्यावर फायनल कायदा होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. ठीक आहे फ्रेंड्स, सरकारला मसुदा तयार करण्यास भाग पाडलेले मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं आपण काही गोष्टी शिकल्या पाहिजेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती जेव्हा एक आंदोलन उभारतो तेव्हा त्याला एक वेगळं स्वरूप तयार होतं, तेव्हा लोकांचा त्यांना सपोर्ट भेटत असतो, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यात जर सत्यता असेल, त्याच्यात जर खरेपणा असेल तर तो व्यक्ती पुढे चालून तो लोकांसाठी भरपूर मोठे बदल करतो. जवळपास मराठा समाज हा 5 कोटी मराठा समाज आहे महाराष्ट्रामध्ये, तर तो मराठा समाजासाठी एवढं मोठं आंदोलन उभं करून एवढ्या मोठ्या लोकांना त्याचा फायदा करून देऊ शकतो, हे एका सामान्य कुटुंबातील व्यक्तीने दाखवून दिलेलं आहे. आता याचं अजून याच्यावर आक्षेप घेणार आहेत, पण आक्षेप घेण्याच्या अगोदर मला एक सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची काय की आपण जोपर्यंत आक्षेप घेणार आहेत ते घेतीलच, ठीक आहे, पण जर हे सर्वोच्च न्यायालयामध्ये जाईल आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन याला वेळ लागेल तोपर्यंत मराठा समाजाला OBCच्या सर्व सवलती भेटणार. इथेच मनोज जरांगे पाटील यांचा सर्वात मोठा विजय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं, डॉक्टर बाबासाहेबांनी काय सांगितलेलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. याच वाक्याच्या आधारावर मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या समाजाला संघटित केले आणि संघर्ष करायला सांगितलं. संघर्ष करून त्याचा परिणाम काय की आज OBC समाजाच्या ज्या बी सवलती आहेत ते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला देण्यास सरकारला भाग पाडलेले आहे. ठीक आहे, आता मसुदा आहे, मसुद्यावर काही आक्षेप असतील तर आक्षेप होईल, पण मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं आपण शिकण्यासारखं आहे की आपण आपल्या राज्यघटनेच्या, आपल्या देशातील राज्यघटनेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर करून आपल्या जर मागण्या खऱ्या आहेत, मागण्या जर सत्य आहेत, समाजाला हितकारक आहेत, ठीक आहे, तर आपण एक छोटंसं आंदोलन उभा करू शकतो. त्या आंदोलनाचा फायदा भरपूर साऱ्या लोकांना होऊ शकतो. जर समाजात बदल घडायचा झाला तर आपण स्वतःपासून चालू केलं पाहिजे. ठीक आहे. तर मला एक सर्वात महत्त्वाची गोष्ट काय सांगायची होती की समाजाच्या हिताचे जर निर्णय कोणी घेत असेल तर त्याच्यावर आक्षेप घेणारे लोक आता अचानकच पुढे पुढे यायला लागतात. बघा, निखिल वागळे नावाचे एक पत्रकार आहेत, ते काय सांगतात की बाबा हे युद्धात जिंकले आणि तहामध्ये हारले. तह कुठला केला होता आम्ही मराठ्यांनी तह कुठला केलेला आहे, काय केलेलं आहे तह? काहीच नाही. पण काहीतरी आक्षेप घ्यायचा म्हणजे आक्षेप घेणार. ठीक आहे. मला सांगा, मराठ्यांनी जवळपास 58 मोर्चे काढले, 58 मोर्चे शांततेच्या मार्गाने जवळपास मराठ्यांनी किती टोटल 58 मोर्चे काढले, 58 मोर्चे, मूक मोर्चे. ठीक आहे, मूक मोर्चे काढले. तर तेव्हा कुठे गेले होते हे सर्व पत्रकार? ठीक आहे, तेव्हा यांचा सपोर्ट कुठं होता? छगन भुजबळ यांनी तेव्हा कुठं होते? तेव्हा काय जेलमध्ये होते का हे? जेव्हा 58 मोर्चे काढले समाजाने, बघा, त्याच्यावर कुणी आक्षेप, त्याच्यावर कुणी सपोर्ट दाखवलेला आहे. ठीक आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने लोक सपोर्ट दाखवत होते. पण तेव्हा तुमची जी बाजू मांडायची जी गोष्ट होती ती तुम्ही काहून दाखवलेली नाही? तुम्ही दाखवायला पाहिजे होतं ना तेव्हा. छगन भुजबळ तेव्हा कुठं होते? काय पिठलं भाकर खायला गेले ते काय? ठीक आहे, बघा, तेव्हा आहे ना लोकांनी याच्यावर मार्ग काढायला पाहिजे होता, तेव्हा सर्व लोकांनी याच्यावर सपोर्ट दाखवायला पाहिजे होता. ठीक आहे, काय का असं ना मराठा समाजाचा इथंच फायदा झालेला आहे. OBCच्या सर्व सवलती भेटणार आहेत. ठीक आहे, आणि मनोज जरांगे पाटील यांनी एक मोठं आंदोलन उभं करून जवळपास 5 कोटी मराठा लोकांना याचा फायदा करून दिलेला आहे. याचसोबत इतर OBC समाजातील इतरही घटक जे आहेत ना, या सगळे सोयरे या शब्दाचा वापर करून आपल्या समाजातील इतर बंधुभावकीलासुद्धा याचा फायदा करून देऊ शकतील. ठीक आहे फ्रेंड्स, बघा, अशा पद्धतीचे जे आंदोलन आहेत त्यातनं आपल्या देशातली जी लोकशाही आहे ते जिवंत आहे याचं एक जिवंत उदाहरण आपल्याला भेटते. कारण की आपल्या लोकशाही, आपल्या राज्यघटनेत सांगितलेलं आहे की आपल्याला बोलण्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे काय, आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे, आपल्याला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे, आपल्याला लिहिण्याचा अधिकार आहे, आपल्याला आंदोलन उभा करण्याचा अधिकार आहे, आपल्याला शांततेच्या मार्गाने आपल्या मागण्या हे इतरांपुढे मांडण्याचा अधिकार आहे. त्याचा वापर मनोज जरांगे पाटील यांनी एक जितं जागतं उदाहरण आपल्या पुढे आहे. याची देहा याची डोळा, आपण हे सगळं उदाहरण बघितलेलं आहे की एवढं मोठं आंदोलन एक सामान्य घरातील, एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती उभं करू शकतं. आणि ते आंदोलन यशस्वी करून दाखवू शकतो. ठीक आहे फ्रेंड्स, आता ह्याच्या पुढचे जे आक्षेप आहेत ते आपण ते बघणारच आहोत. ठीक आहे फ्रेंड्स, अशाच पद्धतीने छोटे छोटे आपण न्यूज बघणार आहोत. तर आवडला असेल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you friends.